पंडित वामन सोनटके माझे वडील दोन तीन दिवस सारखं पाणी असल्यामुळे शेतामध्ये गेले. शेतातून वा वावरात धान खराब झाले असल्यामुळे घरी आले, रडले. आमच्या चुलत्यांना धरून शेताकडून आणलं. आणल्यामुळे जरासं बसले घंटाभर. बसून मनाला त्याचा विचार काय आला की काय नाही की येऊन डायरेक्ट ताराच्या ला हात लावले आणि वरी तारावर झोपी गेले. वडील, आई, दोन तीन बहिणी आहेत.
या गावामध्ये ही अतिवृष्टीनं झालेली आत्महत्या आहे. सबंध चार एकरचं पीक सोयाबीनचं पाण्यात गेलं. वडील शेतात गेले, ते सगळं नुकसान पाहिलं आणि आल्यानंतर इथे ते धायमुकलून रडले आणि विजेचा प्रवाह त्यांच्या गावांमधून तारांमधून जो जातो त्याला हात लावला, सार्वजनिक ज्या तारा आहेत, आणि त्याला चिटकून स्वतःचं जीवन त्यांनी संपवलं. महाराष्ट्रात जी अतिवृष्टी झालेली आहे, सरकार म्हणते की आम्ही प्रचंड मदत केली, पण आज ज्यावेळी kisan sabha, शेतमजूर युनियन आणि सी टू या सगळ्या संघटनांचे आम्ही सगळे लोक ज्यावेळी ह्या कुटुंबाला भेटायला आलो त्यावेळी इथल्या सगळ्या ग्रामस्थांनी सांगितलं की फक्त तलाठी येऊन गेलेत ह्या आत्मग्र आत्महत्याग्रस्त कुटुंबाकडे, अद्याप कलेक्टर आलेले नाहीत, बाकी कोणतेही प्रशासकीय अधिकारी आलेले नाहीत, कोणतीही मदत या कुटुंबापर्यंत पोहोचलेली नाही. महाराष्ट्रातल्या सगळ्या नेत्यांना आणि राज्य सरकारला मला विनंती करायची आहे की ह्या कुटुंबाला तातडीनं मदत कशी होईल, त्याचं पूर्ण पुनर्वसन कसं होईल आणि सगळा maharashtra या शेतकऱ्याच्या मागे उभा आहे हा संदेश आपल्याला कसा देता येईल यासाठी राज्य सरकारनं पावलं टाकावीत. अशी वेळ कुणावरही येऊ नये यासाठी अतिवृष्टीग्रस्त भागात काय मदत करता येईल ती सगळी मदत सरकारने करावी. आणि शेतकऱ्यांना मला विनंती करायची आहे की आत्महत्या हा काही मार्ग नाही, आम्ही सगळे बरोबर आहोत, लढू, याच्यातून मार्ग काढू, परंतु आत्महत्येचा विचार कुणीही करू नये. यासारखे जे शेतकरी पोरं मागे राहतात आईवडील गेल्यानंतर त्यांचं दुःख पाहण्याजोगं नसतं, त्यामुळे शेतकऱ्यांनी या मार्गाला जाऊ नये, आपण लढून मार्ग काढू ही विनंतीसुद्धा मला संपूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना करायची.